कुठलेच म्हणलं तुम्ही?
सांगोला.
हो, इकडं कधीपासून आला?
आता वर्ष 2 वर्ष झालं जाते आम्ही, राहत नाही इथं.
असं कुठं कुठे फिरतास?
मुंबईला जातोय, परत मग इथं पंढरपूर, मंडवाडी, आदनसोंडी, अनोली, लांब लांब जाते असं, नेपतगाव, माळवाडी.
हे काय म्हणते त्याला? हे वाद्य आहे त्याला काय म्हणतात त्याला?
मार्गेवाले.
हां,
मार्गेवाले म्हणतात.
हे वाद्याला?
हां, पंजापासून आमचं आहे पहिल्यापासून.
प्रॉपर गाव तुमचं सांगोला का?
सांगोला.
होय.
सांगोल्यात बी नाही ती, मौदात आहे ती, अकलूजमध्ये, पेनूरमध्ये माणसं आहेत आमची.
नाव काय तुमचं म्हणाले?
आमचं होय,
हं?
आमचं
तुमचं नाव?
पूर्ण का?
हां.
सारिका राम चव्हाण.
चव्हाण.
चव्हाणाचंच आहे ते.
मग हे शिकला कसं तुम्ही हे वाजवायला?
आमचं पहिल्यापासून तीच विद्या आहे, तर कसं शिकायचं मग? बारकेपासून आई बापन तसं शिकवले ती. पहिलं काय शाळा होतं का काय होतं? आता लेकरं शिकायला लागली. शिकलं तर कुठं लवकर लागते लागते आमच्या इथे नाही ते लागत, तसंच पडून आहे ते. मग 12वी, 13वी, 14वीपर्यंत गेले आमचे लेकरं.
नोकरी कसं काय लागत नाही?
लागत नाही, आमच्याकडे दाखलं नाही ना. पहिले लोक काढले नाही ती दाखला, त्याच्यामुळं आता कसं निघणार?
तुम्हाला दाखला नाही का?
नाही, आधार कार्ड सगळं आहे पण दाखलं तेवढं नाही, दाखलंच निघत नाही हो आमचं.
कुठला कसला दाखला निघत नाही?
ती अंजपंजपसलं असते की ते पहिलं दाखलं म्हणून असते की काय, हां, जातीच दाखला तेवढे कसं नाही, नाहीतर समजा आहे.
जातीचा दाखला. कुठली जात कुठली तुमची?
तेलुगू कोळी, महादेव कोळी म्हणून आहे.
तेलुगू भाषा येते का तुम्हाला?
हो, पूर्ण येते.
होय. कधी दाखला काढायचा कधी प्रयत्न केला होता? मग गेलता का कुठं?
केलं की गेल्या वर्षी, आता या वर्षी बिन चालू झाला.
कुठून निघतात तुमचे दाखले, कुठून निघतात?
पहिल्यापासून काढलंच नाही ते तर.
मग कुठल्या तहसील करायला कुठे निघतात दाखले, कुठल्या गावात?
हां, तर सांगू तेच.
अच्छा, मग आता ही तुम्ही आता
दाखलं नाही का नाही हो, दाखल्यामुळं नोकरी पण लागत नाही आमच्या लेकरांना. दाखल्याशिवाय काय चालतंय सांगा बरं? काय नाही चालत.
तुमची शाळा झाली आहे?
नाही, पहिलेच कुठे शाळा शिकत नव्हते, काय नाही, आत्ताच शिकायला लागले.
तुमची काय झाली नाही शाळा, शिक्षण काय झालं नाही?
नाही, काय सुद्धा नाही.
लिहिता वाचता येत नाही का? आई वडिलांनी काही घातलं नाही शाळेत?
नाही घातलं.
तुमचं घर आहे का तिथं सांगोल्यात?
घर नाही, पत्र शेडास जागा बिगा आहे.
किती जण राहतात तिथं?
आमची लय लोक आहेत तिथं, म्हणलं तर 200-300 घर आहेत आमची तिथं सांगोल म्हणून.
सगळेजण हेच करता का मग?
सगळी करते ती, कामाला जाते ती, काय नगरपालिकेत आहे ती सरकारी, बाया गडी आमचे ते
नगरपालिकेत मग पगार देतात का ते?
देतात की. आता काम करतात म्हणल्यावर देत नाही ते.
कुठं कुठे हिंडता मग आता असं?
हां, असंच हिंडायचं पंढरपूर, हेच असंच गोपाळपूर, असं मंगळवार शुक्रवार मागायला यायचा.
कुठं कुठे हिंडता म्हणलं असं? आता
बाटले असते बिसलेरीचं, काय तर करून काय काय करायचं पोटासाठी.
होय. मग तुम्ही इकडे सगळेजण आलेले असतात का आता इकडे आणवलेलं तुम्ही आता कोण कोण आलाय?
म्हणजे कोण नाही, 2-3 घर आहे ते कोपट म्हणजे.
होय.
आता सगळे गेले ती बीडला, ती गेले ती कळंब बार्शी नाही होय, तिकडे गेले ती, तिकडे बिन जाते ती. काय माणसं मुंबईला जाते ती फिरायला. आम्ही जाऊन आलो आता आठवडा झाला.
मुंबईला.
होय, असं देव घेऊन जातोय.
हा, देव कुठला ह्या?
हां, मरायवाला, मरायचं गाडं म्हणतात आम्हाला. मोठं गाडं असतंय ते, ते बारकं झालं, ते लक्ष्मी आहे. मरायवाले म्हणते ती.
मग कधीपासून देव तुमच्याकडे कधीपासून आहे?
पहिल्यापासून आहे.
हे देवाची जत्रा असते का?
हो, आखाड महिन्यात.
कशी असते जत्रा सांगा जरा व्यवस्थित सांगा की.
हां, कशी असते होय?
जत्रा कशी असते? हां.
गोडच असते, कोंबड्या असते ते कोंबडं. हां, नारळ असं गोड.
जत्रात मग काय काय असतं अजून काय काय करता तुम्ही?
आमच्या होय, काय काय करतात, बोकडं असते ती, कोंबड्या, गोड म्हणजे असं नारळ, पेढ, लाडू, जिलेबी आणते ते देवाला. वर्षात एकदा असते जत्रा आमची.
कुठं भरते?
सांगोल्यात असते, चिंचोलीमध्ये, बेरे चिंचोली तिथं असते.
अच्छा. मग तुमचं लग्न कधी झालं?
आत्ता 15-16 वर्ष झालं असेल.
होय. केवढं होतं त्यावेळेस तुम्ही म्हणजे कळत होता तुम्हाला लग्न झालं त्यावेळेस?
हां, कळत होतं की.
हं. तुम्हाला भाई काय भाऊ बहीण काय?
आहे ते मग सहा जण बहिणी आहे आम्ही, तीन भाऊ आहे ते.
हं. शिक्षण कोणाचं काय?
काय नाही दुसरं कुणाचंच नाही.
भाऊ?
भावाचं बी नाही.
कितीत भाऊ?
तीन.
ते काय करतात?
ते असंच भंगारचा धंदा ते करून खाते ते.
आई वडील?
आई वडील काय आता काय टाकले ते.
आई वडील पण पहिल्यापासून हेच करायचे का?
हां, देव घेऊनच करायचे.
हं. ते वाद्याचं नाव सांगा मला. वाद्य तुम्ही काहीतरी वेगळं सांगता. त्या वाद्याचं नाव काय?
डोलगा.
हां, ढोलगं म्हणतात काय त्याला?
डोलगा म्हणते. हां, डोलगा.
अच्छा. मग आता मला तिथं सोयी सुविधा घर लाईट बीट काय कसं काय तुम्ही सांगोल्यात?
कुठं? सगळं आहे.
लाईट बिल वगैरे तुमच्या नावावर आहे का?
हां.
घर अशी आहे ती काय पत्री?
अशी नाही, पत्र्याची.
पत्रा मारला काय?
हां, नाही लोकांच्या इथे की अशी बी. चांगलं चांगलं बांधले. पैसा असणार बांधते ती, पैसा नसणार कसं आहे, गरीब गोरगरीब असते ती.
जमीन वगैरे काय तुम्हाला?
जमीन बिमीन नाही, असं सरकारने दिलं आम्हाला जागा. जमीन बिमीन नाही.
मग आता हे असं किती दिवस फिरत राहायचं? तुम्हाला काय वाटत नाही का तुमच्या पोरांनी शिकावं करावं असं काय वाटतं का?
आमचं पोरं शिकायला लागले.
हां.
होय, एक सातवीला आहे, अजून एक सातवीला गेलं आहे. पोरी तेवढं शिकवत नाहीत आमचे.
का?
नाही शिकवत. ही पोरगी बी नाही की शाळेला, दुसरीला काय तिसरीला आहे.
का शिकवत नाही?
तुझं नाव काय? शाळेत जाते का तू? कितवीला आहे?
दुसरीला.
नाव काय तुझं?
नंदनी रामाचा.
नंदिनी. होय. मग कुठल्या शाळेत आहे?
त्यातच आणवलेत.
अनोलीला? सांगोल्यात नाही आहे शाळेला?
नाही.
होय.
शिकवत नाही ते आमची, कुठं गावगाव फिरतेत म्हणून.
मग
ठिकाण असल्यावर ते वेगळं असतंय हो. गावगाव गावगाव हिंडतंय. कुठल्या गावाला पण जात असं गबाळ घ्यायचं, उचलायचं, न्यायचं. हां, असं आहे आमचं.
किती किती दिवस राहता बाहेर?
महिना महिना, दोन दोन महिना एक एक गावाला.
आता पोरांना शिकवता म्हणताय शाळा, पोरांना कसं शिकवता मग?
पोरांना होय आश्रममध्ये. पोरी राहत नाही ते.
किती आहेत पोरं तुम्हाला?
दोन.
दोन्ही पण शाळेत जाते ती का? मग शाळा शिकून काय करत पोरांना तर?
शिकवायचं 12वी 13वी शिकवायचं, कुठं तर कामाला बिमाला लावायचं. कशाच तर आपलं आटीला बिटीला. मग काय करायचं? नोकरी नाही लागल्यावर काय काय दुसरं काय इलाज आहे आपलं?
मग शाळा शिकल्यानंतर काय होतं माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का?
आम्हाला काय माहिती आहे? अडाण्याला काय कळत आहे का?
बाबासाहेब माहिती आहे
बाबासाहेब आंबेडकर ते हेच झालं मांगाचं. त्यांचं आणि आमचं नाही जुळत.
का?
नाही, त्यांचं ते वेगळं. ते देवाला मला मानत नसते. आमच्या देवाला नाही मानत.
का बरं म्हणत नाहीत?
मानत नाही ते. त्यांचं ते ते वेगळं, ते आमचं वेगळं असं आहे.
का बरं मानत नाहीत आंबेडकर? कधी काय विचार केला का तुम्ही?
आम्ही विचार नाही करत, केलंच नाही ते कोणी. हां.
महात्मा फुले, सावित्रीबाई फुले माहिती आहेत का?
नाही.
होय. सावित्रीबाई फुले की ज्यांनी मुलींना पहिल्यांदा शाळेमध्ये मुलींची शाळा काढली सावित्रीबाई फुलेंनी. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी मुलींना शिकवायला चालू केलं पहिल्यांदा. पहिली त्यांनी मुलींची शाळा काढली होती. बाबासाहेबांची जयंती बियंती वगैरे, जयंती वगैरे कोणी साजरी करता तुम्ही?
आम्ही नाही कोणाचीच.
कोणाची? तुम्ही कोणाला पाहता? तुमच्याला नेता कोण आहे? तुम्हाला कोण
आमचं आमचं आम्हालाच असते ते. जयंती बियंती नाही.
कोण आहे तुमचा? हां,
हां.
मरगेवालेच आमच्या.
मरगेवाले म्हणजे?
मरगेवाले म्हणते तो आम्हाला.
म्हणजे त्याचा अर्थ काय?
जरीमरीवाली. हां.
तसं कशामुळे म्हणतात ते?
ते देव आहे आमच्याकडं, असं सगळं आहे आमच्याकडं, त्याच्यामुळं म्हणतात आम्हाला. पहिल्यापासूनच म्हणते, आताच नाही, पहिल्यापासून.
मग आता मग हे मरीआईचं सांगोलीत मंदिर आहे का? हे लक्ष्मी आहे का मरी आहे काय?
हो, मोठं आहे की, मोठं मंदिर बांधलं आहे आता.
कुठं?
हे सरकार दवाखाना झालं नाही होय, नवीन कोर्ट. कोर्ट आहे का नवीन कोर्ट वरच्या बाजूला मौद रस्त्याला, असं मौद रस्ता आहे इकडच्या बाजूला, वर कोर्टापाशी इकडच्या बाजूला, नवीन कोर्टाच्या बाजूला.
हम्म, हम्म, हम्म. बर.
हां, आनंद मान्यान बांधून दिलं
हम्म.
ती देवळ आमचं.
हा,
बिरोबा म्हणून नाव, देवाचं नाव बिरोबा.
काय नाव आहे? बिरोबा.
हम्म.
बिरोबा तर धनगरांचा आहे ना?
आमचं बी नाही.
होय.
हम्म.
धनगराची लोक पुजतात ना बिरोबाला?
हां.
मग बिरोबाला जाता का तुम्ही?
होय, आमच्या आता घरातच आहे देव, देव ती.
कुठं? बिरोबाई जत्रा कुठं असते?
हां, आमच्या इथंच असते, आमच्या आम्ही करतो इथं.
बिरोबाई जत्रा. होय.
हां.
मग ते ह्याला जात नाही का, काय म्हणतात त्याला ते?
जात नाही आम्ही तिकडं.
कुठलं गाव सांगोला आहे पुढचं?
सांगोलच्या पुढचं लोटावाडी होय.
लोटवाडी नाही.
मिरज.
बनात बनात म्हणतात, काय म्हणतात त्याला ते?
नाही आम्ही जात तिकडं. असं म्हणजे देव आहे आमची, मोठं गाडा त्याच्यात असते देव. मग त्याला मग पूजायचं असं, मग जत्रेला मग ती करते सगळं, ते त्याला काय पाहिजे ते करते.
बिरोबाई जत्रा कशी असते, मग काय काय असतं त्याला?
काय बोकडं असते ती, कोंबडं कापते ती, गोड असते.
हम्म,
होय, मग ते सगळं करते.
हम्म. आरवाडी, आरवाडी.
हां, आरेवाडीला ते सगळे धनगर लोक जाते.
आरवाडीला.
हम्म.
मग तुम्ही जात नाही आरवाडीला?
नाही जात.
का? तिथं बिरोबा आहे ना?
आहे तिथं, इथं बी नाही की.
हम्म.
होय.
हे सांगोल्यात कुठं आहे इथं का?
सांगोल्यात आम्ही बांधले तिथं देवाचं.
तुम्ही बांधले काय?
हां.
तुम्ही बांधलाय म्हणून तुम्ही तिकडे जात नाही का?
जात नाही. हां, कुठं गेलं तर काय देव कुठं बी नेतं तिथं.
होय.
मग.
मग देव म्हणजे काय?
हां, देव म्हणजे देव बिरोबा.
देव म्हणजे काय? हां. नाही, देव म्हणजे काय असं? आता ही देव आहे, ही कुठला देव आहे म्हटलं तुम्ही?
लक्ष्मी आहे.
हां.
मग
देव म्हणजे काय असतं नेमकं?
देव म्हणजे असं लक्ष्मी आहे, बिरोबा, मरीआई असं.
देवाला पूजल्यामुळे काय होतो?
चांगलं असते, आपले लेकरं बाळा सुखाचं राहतील म्हणून चांगलं करू शकतंय ते.
कसं काय?
वाऱ्याने येते, वाऱ्याने जातंय ते देव. आपल्याला कळतंय का? त्याला चौरंग डोळा असते, आपल्याला दोन डोळा येते.
मग आपल्याला खायला प्यायला तर देत नाही देव.
कुठे गेलं तर बस एक बाकर दिलं तर, कोणी मागितलं तर एक बाकर दिलं तर बास झालं. कुठं नाही कुठं मिळतंयच ते.
मग आपलं
देवच ठेवत असतंय ते, माणसाच रूपात येत असतंय देव.
मग एका भाकरीनं पोट भरतंय आपलं, मग परत पुढचं काय करायचं आपण?
पुढचं वय पुढचं बघायचं, पुढचे पुढलं.
देव मग आयुष्यभर मग घर बांधून देत नाही आपल्याला, अन्नधान्य आणून देत नाही, कसं काय मग देवाला पूजायचं?
आपण आपण कमावायचं बांधायचं.
मग देवाला का पूजायचं?
पूजाच तसंच, पूजाच नसतेच का?
नाही, त्याचा विषय नाही, पूजा ना पूजा, पण देव जर आपल्याला काही आणून देत नसेल, देवाचा उपयोग काय मग?
हां हां,
काय
आपलं बास झालं, आपल्याला सुखाच ठेवलं म्हणजे.
करतो तर आपण सगळंच करतो ना.
करते की मग
देवाचा मग काय, देव काहीच करत नाही.
करते देव बिन.
आता तुम्हाला आपल्याला खायला लागतं, अन्नधान्य आपण स्वतःच पिकवतो की, देव तर काहीच करत नाही.
हम्म. हां, देव तर साथ देते मग.
होय, कशी?
हां, लोक असं म्हणते ते तुम्हाला कामधंदा करायला काय होतंय? हां, मग देव त्यांच्या तोंडात बसल्यावर ते आपापा आणून वाढते ते त्या इथं. मग झालं का, जाऊ का आता?
बरं, मग देवाला नवसं बिवसं बोलत असतं ते.
वय लेकरं नसल्यावर परत जेवायला आल्यावर लोकांना बोलते ते.
हां,
ते खरंच होतंय.
काय होतं?
हां, खरं होतंय.
काय होतं खरं?
काय जीवाला आलं नसेल तर आपलं आलं असेल तर मानते ते असं जीवाला आलंय बाबा बघा तुमचं नीटनेटकं झालं तेच त्याला काय असेल ते देऊन टाकते ते देवाला.
होतं आहे नीटनेटकं?
हां, सगळं नीटनेटकं होतंय.
होय, दवाखान्यात जायची काही गरज नाही.
मग दवाखान्याला जाणार जाते ती, नाही ना नाही जाणार येते ती देवापाशी. तसं आहे.
गुण येतोच का मग याचा?
मग नाही गुण आलंच तर असं देव घेऊन फिरू दिलं असता का गावात? असं आम्हाला फिरू देत नसते तसं. अक्काई डेगाव मुंडवाडी अजून सोंडी आखाड महिन्यात मागतोय आम्ही मोठा गाडा घेऊन. आषाढ महिन्या निघाला की मग चालू असते एक महिनाभर आमचं. हे असते आपलं मंगळवार शुक्रवार.
गाडा कसला असतो, केवढा असतो गाडा?
मोठं असतं एवढं.
हं,
दोघं जण धरून असं उचलते ते.
हं.
मग काय काय बारकं असतं व्हय गाडा.
गाडा डोक्यावर ठेवायचा ना तो?
डोक्यावर. हां.
हं. गाड्यात कुठला देव असतो तो?
ते लक्ष्मी आहे, मरीआई आहे, लय देव असते त्याच्यात. एक म्हणून एकच नसते ते.
हं. कुठले कुठले देव असतात त्यामध्ये?
हां, मरीआई, लक्ष्मी आहे, बिरोबा असं मग असते, दोन तीन असते ते.
कुठले कुठले? आता पोरांना मग तुमच्या पण पोरांना पण हे शिकवणार का?
पोरांना कशाला शिकवायचं?
का?
काय तर करून खातात की.
मग हे शिकवल्यावर काय होते पोरांना?
शिकलं तर शिकलं, त्याला काय, पण पुढचं कोण बघितलंय? असं मागू देतात का काय? असं आपण आपलं असं आत्ता फिरतोय, परत कसं फिरू देते?
का फिरू देणार नाही ते?
फिरू देत नाही ती.
का?
हां, तुम्ही तरण ताट आहे ती म्हणते ती, करून काय काय होतंय देत मग म्हणतात की.
का बरं? म्हणते ती का अशी? हां.
मग
तुम्हाला म्हणते ते का?
पहिलं आम्हाला नाही म्हणत, आम्हाला नाही ते म्हणत.
हं.
अख्खं मुंबई पुन्हा फिरून येतोय आम्ही.
मुंबईला कधी गेलते?
उन्हाळ्यात.
हं. किती दिवस होता?
2 महिना.
मग तिथं राहायला खायला प्यायला कसं काय केलं?
राहायला असंच फुटपाथ राहतोय, असं मैदान आहे पटांगणात, तिथं राहतोय. मग तिथंच राहायचं, महिना 2 महिना मागायचं, मग यायचं काय अजून ट्रेननं. इथनंच आहे की पंढरपुरातनं.
खायचं प्यायचं कसं काय? खायचं प्यायचं काय तिथं मुंबईत?
मस्त मिळतंय की आम्हाला, काय कमी आहे वय तिथं? वडापाव, भजी काय पण मिळतंय खायला. भात भाजी करून खायचं मग संध्याकाळी येऊन.
आणि कुठं मुंबईत कुठं होता?
मुंबईत वय कुर्ल्यामध्ये.
मग ते करायचं संध्याकाळी करायचं कशावरती भात वगैरे ते?
चुलीवर, चुलीवरच आहे आमचं सुद्धा आत्ता, चुलीवरच खातोय करून.
हं. मुंबईत चुली मांडत होता का?
हां, दगड घ्यायची तीन, मग करायचं भात भाजी खायचं.
मग काय कोण काय म्हणत नव्हता मुंबईमध्ये?
कोण ते काय म्हणत, आपल्या गावाचीच आहे ते तिथं सगळे झोपडपट्टीमध्ये.
तिथलं पोलीस बिलीस काय म्हणत नाही ते का? म्हणजे काय
कोण नाही ते काय म्हणत,
नगरपालिकेची माणसं बिणसं काय म्हणत नाही ते का मुंबईमध्ये?
काय सुद्धा म्हणत नाही. आमचं देवाला बघून घाबरते.
हं.
हां,
मग मुंबईमध्ये कसं फिरत होता, काय करत होता?
असंच फिरायचं देव घेऊन.
हं. कुठं कुठं फिरायचं मुंबईत?
आता कुठं कुठं फिरायचं मग कुठं सांगायचं?
म्हणजे घराने फिरायचं का दुकानाने, कसं काय?
दुकानाने, घराने, झोपडपट्टी, बिल्डिंग.
हं. तिकडचे लोक कसे आहेत?
लय भारी लोक. मग काय आपल्यासारखे आहे ते असं.
हं.
मग
ते मानते ते देवाला तिकडे?
मानणार मानते ती, नाही मानणार नाही मानणार.
होय.
हां, मोठं शहर गाव आहे ते.
इकडचे लोक
मोठं गाव आहे म्हणल्यावर मानणार मानते ते, नाही तर नाही. इकडं असं मानतात म्हणून तिकडं नसते तेवढं मानत. इकडं लय मानते ती देवाला.
काय आहे मुंबई काय आहे माहिती आहे का तुम्हाला?
हां, मुंबई काय आहे?
मुंबई काय आहे?
मुंबईमध्ये मस्त लय गाव आहे.
कुठली कुठली?
हां, ठाणा आहे, जिल्हा म्हणजे ठाणाच आहे तिथं.
कुठली कुठली?
हां, मुंबई सेंटर आहे तिकडं, इटीमध्ये तिकडं.
राज्य कुठलं आहे माहिती आहे का? आपलं राज्य कुठलं आहे?
कुठलं?
आपलं राज्य कुठल्या राज्यात राहता तुम्ही?
आम्ही होय?
हं?
राज्य म्हणजे काय कळत नाही.
कळत नाही. देश?
देश भारत. हां हां.
भारत देश आहे का आपला? आणि पंतप्रधान कोण आहे आपला?
काय माहीत.
माहीत नाही पंतप्रधान? मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री होय, गणपतराव देशमुख.
मुख्यमंत्री का?
हां, गणपतराव आहे आमच्याकडे.
आणि पंतप्रधान नाही का माहिती तुम्हाला?
नाही.
आपल्या देशाचा पंतप्रधान नाही माहिती? होय.
थोडं काय विचार आमचं.
मग हे सगळं शाळा शिकल्यानंतर आपलं कळतं. हे पोरांना शिकवा तुमच्या. तुम्ही पोर जर शाळेत घातले तर आपल्याला सगळं कळतं. हे आपला देश कुठला, आपलं राज्य कुठलं, तालुका कुठला, जिल्हा कुठला.
तालुका जिल्हा माहीत आहे.
कुठला जिल्हा कुठला आहे तुमचा?
आमचं होय?
हां,
सही सोलापूर.
सोलापूर.
हां, सांगोला.
तालुका? हे जर तुम्ही जर पोरांना आता शाळेत घातलं तर व्यवस्थित शिकवलं तर तुम्हाला पोर शिकतील. तुम्ही म्हणताय नोकरी लागत नाही, नोकरी लागू शकते.
शाळेला पण जाती दाखला दाखला असल्यावर लाग
मिळतो दाखला पण.
नाही मिळतं का?
काढल्यावर मिळत असं दाखला.
हां, टाकलं आहे.
आणि आंबेडकर म्हणताय ना तुम्ही, आंबेडकरांनी केले की स्त्रियांसाठी खूप काय केलं आंबेडकरांनी.
हां
स्त्रियांना असं बाहेर फिरण्याचा अधिकार नव्हता. तुम्ही आता हे फिरताय का हे असं?
हां
फिरण्याचा अधिकार नव्हता कधी.
हां.
आंबेडकरांनी कायदा केला, लिहून ठेवलं म्हणून तुम्ही असं फिरताय मोकळे मनानं.
होय, आम्हाला काय माहीत, आम्ही अडाणी ते अडाणी, आम्हाला काय कळणार आहे? एक म्हटलं तर दोन कळत नाही.
आता तुम्ही तुम्ही शिकले असता तर तुम्हाला कळालं असतं.
कळलं असतं.
आता तुम्ही म्हणताय आंबेडकरांनी आमचा देव मानत नाही, आम्हाला काय करायचं, पण आंबेडकरांनी
हं,
आपल्याला म्हणजे खालच्या जातीला आपण खालच्या जातीला, मी पण तुमच्यासारखाच आहे.
हं,
आपल्याला बाहेर फिरायचा अधिकार नव्हता.
हं,
तर त्यांनी कायदा केला, कायद्यात लिहून ठेवलं, तेव्हा कुठं आपल्याला खाता पिता येते, जमीन घेता येते,
हं, हं,
सगळं करता येते.
हं,
<clears throat> तसा देव कुठला आपल्याला काय अधिकार द्यायचा नाही ना.
हं.
दवाखान्यात आपण आजारी पडलो, आपल्याला सोयी सुविधा येतात, आपल्याला राशन कार्ड मिळतं, बरोबर आहे? राशन मिळतं का ना तुम्हाला?
आहे. रेशन कार्ड आहे.
या सगळ्या सोयी सुविधा कोणी केल्या?
हां,
कोणी केल्या सगळ्या सोयी सुविधा या?
काय माहीत नाही आपल्याला.
आंबेडकरांनी केल्या या.
केला असेल, आपल्याला काय तेवढा विचार करत नाही बघा आम्ही.
हम्म.
ती गडे माणसं बघून घेते, आम्ही कशा याच्यात नसते. झालं का? जाऊ का? लय उशीर झाला.
उशीर झाला, आता कुठं जायचं?
असंच फिरत जायचं आता, काय एवढंच घेऊन जायचं होय घरी? पैसे बिशे द्यायचा.
आता किती दिवस फिरायचं असं?
हां, 2-3 महिने, 2-3 महिने मग पावसाळ्यात बसून खायचं, तेवढंच गोळा केलेलं.
किती दिवस फिरायचं?
हां,
शेती वगैरे काहीच नाही.
काय नाही तसं शेती.